स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला गणपतीची आरती म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा जरूर लिहा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवीची आरती. दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुण भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलावे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. महालक्ष्मीची आरती. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर पुरे गुणगाता. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपानी, माणिक रसना सुरंग वसना मृगणेनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, अमृत भरिते सरिते अद ते चारी मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. चतुरानने कुशित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळी पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देव जय देव जय श्री महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देव जय देव जय महालक्ष्मी. स्वामी समर्थांची नित्य आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सला खरा तू एक होसी म्हणून शरण आलो तुझे चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय वर्णू लीला पामर. शेषा दीक्षिणले न लगे त्या पार जेथे जड मूढ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव. निर्जर मुनिजन देवादिदेवा तू स्वामी राया. निर्जर मुनिजन ध्यातो भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया. शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जड मूढ उद्धारिले. कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले. तुझ्या सुतान लगे चरणावे गळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.